हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत रश्श्याची गवार भाजी. रशीची गवार भाजी बनवण्यासाठी मी पॅन तापत ठेवत आहे. कांदा घेतलेला आहे आणि तो आपण चिरून आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेत आहे. आपण प्रथम गवाराच्या शेंगा छानपैकी परतून घेणार आहोत. प्रथम आपण मोहरी टाकून घेऊया. आणि पुढची देठ काढून चाकूने न कापता आपण त्याचे असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे गवाराच्या शेंगांच्या ज्या शिरा आहे तर त्या दातामध्ये अडकत नाही. मीठ टाकून घेणार आहोत आणि आता 2 मिनिटं ह्या चांगल्या परतून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण 2 मिनिटं छान अशा गवाराच्या शेंगा परतून घेतलेल्या आहे, ते मी आता काढून घेत आहे. प्रथम त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा छान परतला गेला पाहिजे. आपण कच्चाच कांदा वापरत आहे, त्यामुळे कांदा परतण्यासाठी छान असं तेल वापरायचं थोडंसं. त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा छान परतला गेला पाहिजे. आपण कच्चाच कांदा वापरत आहे. आपलं तेल तापलंय तर प्रथम आपण टाकून घेणार आहोत आलं, लसूण आणि जिरे मी ठेचून घेतलेले. या आलं लसणामध्ये आपण थोडेसे जिरे छान ठेचून घ्यायचे, त्यामुळे भाजीची चव खूप सुंदर लागते. लसूण परततोय तर त्यामध्ये टाकून घेत आहे चिमूटभर हिंग आणि हा एक कच्चा कांदा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला रशाची भाजी बनवायची आहे. आणि आता आपण कांदा छान परतून घेऊया. आता आपण कांदा गुलाबी रंगावर छान परतून घेऊया. त्यामध्ये आपण प्रमाणानुसार म्हणजे भाजीच्या प्रमाणानुसार अजून अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मगाशी आपण अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे गवार शिजताना. आणि गॅस आता थोडा मोठा करून आपण चांगला कांदा परतून घेऊया.
आता कांदा परततोय तोपर्यंत आपण त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे धने पावडर आणि 1 चमचा लाल तिखट. जास्त मसाले नाही वापरायचे आपल्याला. लाल तिखट छान परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण हा एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक केलेला, तो पण टाकून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेऊया. कच्चाच कांदा आणि कच्चाच टोमॅटो वापरलाय आपण, त्यामुळे चांगला परतून घेऊया. मी त्यावर झाकण ठेवत आहे. आता आपण बघूया कांदा आणि टोमॅटो चांगला परतला गेलाय की नाही. वाव, मस्त एकदम. त्यामध्ये आता आपण ह्या परतून घेतलेल्या शेंगा टाकून घेऊया. नंतर आपण पाणी टाकणार आहोत. यामध्ये चांगलं असं हे करून घेऊया. बघूया आता आपल्या ह्या गवाराच्या शेंगा कांदा आणि टोमॅटो छान परतले गेले तर त्यामध्ये मी हे उकळलेलं पाणी टाकून घेत आहे. शेंगांना लागेल एवढंच पाणी टाकायचंय आपल्याला. करूया भाजी शिजली की नाही. वाव, मस्त एकदम, खूपच छान, एकदम छान झाली आहे ना. आता आपण बघूया भाजी शिजली आहे की नाही ते. अशा पद्धतीने आपण शेंग घ्यायची आणि चेक करून घ्यायची. अजून थोडीशी आपली भाजी कच्ची आहे तर शिजू देऊया. आपली भाजी झाली आहे की नाही ते. छान झाली आपली भाजी. आता आपण त्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाकूया. यासाठी बारीक दाण्याचा कूट करायचा, जास्त जाडसर दाण्याचा कूट नाही करायचा आहे. आणि 2 चमचे दाण्याचा कूट टाकून घेऊया.
अशा प्रकारची आपली ही भाजी खाण्यासाठी तयार. नको वरण नको भात, नुसती भाजी खाऊन सुद्धा आपलं छान असं पोट भरतं. भाजी पोळी सोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. अशा प्रकारची ही गवाराच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार. कमी साहित्यात बनवा गवारची रस्सा भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.